नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान ही सध्या वीण दोघांतली तुटेना या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मात्र तेजश्री प्रधान ही मालिका सोडणार असल्याची चर्चा सध्या सोशल मीडियावर जोरदार सुरू आहे. त्याचं कारण म्हणजे तेजश्रीने एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्याच्या कॅप्शनमध्ये तिने नवीन काम नवीन सुरुवात असं म्हटलं आहे. त्यामुळे मालिकेच्या प्रेक्षकांचा मोठा गैरसमज झाला की तेजश्री आता वीण दोघांतली तुटेना मालिका सोडणार का? कारण तेजश्रीच्या त्या पोस्टचा चाहत्यांनी भलताच अर्थ काढला. ती पोस्ट पाहून चाहत्यांना तेजश्री आता ही मालिका सोडणार आहे असं वाटलं. मात्र यावरच आता अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने स्वतः खुलासा करत स्पष्टीकरण दिलं आहे. वीण दोघांतली ही तुटेना ही माझी मालिका सोडण्याचा माझा कुठलाही विचार नाहीये. झी मराठीशी असलेली ही वीण कधीच तुटणार नाही, लोभ असावा असे स्पष्टीकरण तेजश्रीने दिले आहे. त्यामुळे तेजश्री प्रधान वीण दोघांतली तुटेना ही मालिका सोडणार नाहीये, तिने स्वतः सांगितलं आहे.